मतदारसंघातून विजय शिवतारे यांनी माघार घेतलेली आहे.
नाही, मी खरोखर राज्याचे जे नेते असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, महायुतीचे जे जे नेते असतील त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद मानतो की कुठे ना कुठे आमच्या नेत्याचं त्या ठिकाणी मान सन्मान झालेला आहे. काही प्रमाणामध्ये शिवतारे साहेबांकडनं चुकीचे वक्तव्य केले जात होते, त्याचं दुःख आम्हाला सातत्याने होत होतं. त्याच्यावर कुठेतरी पडदा टाकल्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी जे जाणीवपूर्वक प्रयत्न केले, मी शिवतारेंचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि महायुतीच्याही नेत्यांचे आभार मानतो आणि गुणागोविंद्याने आपल्या महायुतीचा प्रचार आपण सगळ्यांनी मिळून करावा अशी अपेक्षा करतो.
दादा, छगन भुजबळ म्हणतायत की महायुतीने सांगितल्यास मी लोकसभा लढवेन.
नाही, आमचं उमेदवार भुजबळ साहेब काय म्हणले हे काही मी बघितलेलं नाही आहे, पण आम्हाला जास्तीत जास्त जागा मिळाव्या, जळगाव देत नसणार तर कमीत कमी नाशिक तरी मिळावी. नाशिक मिळाल्यानंतर आमचा उत्तर Maharashtra तलं एक समाधान असू शकतं, आमची एक रास्त अपेक्षा आहे. पक्षाने आणि महायुतीने जर का त्यांना जबाबदारी दिली निवडणूक लढवायची तर ते निवडणूक लढवू शकतात.
पण ते शिंदे गटाने पण त्या जागेवर आग्रह आहे, शिवसेना शिंदे गट पण आग्रह आहे त्या जागेवर.
आग्रही प्रत्येक पक्षाचा तो अधिकार असतो, प्रत्येक पक्ष कोणत्याही जागेकरता आग्रह करू शकतो. भारतीय जनता पार्टीचाही त्या ठिकाणी आग्रह आहे, शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा सुद्धा त्या ठिकाणी आग्रह आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाशिक जिल्ह्यामध्ये असलेल्या ताकदीचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही त्या ठिकाणी अपेक्षा आहे.
दादा, रोहित पवारांनी टीका केलेली आहे. रोहित पवार म्हणतायत की राष्ट्रवादी अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे सोबत असले तरी भाजपचेच लोक भाजपला मतदान करणार नाही आहे.
रोहित पवार साहेबांनी आता जी टीका केली की भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवाराला प्रचार करणार नाही, हे ते फार अजून लहान आहेत. त्यांना अजून कमीत कमी पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीला ओळखायला लागतील. असं काही होत नसतं. भारतीय जनता पार्टी त्यांच्या उमेदवाराला तर सोडणारच नाही, पण भारतीय जनता पार्टीला मानणारा जो मतदार आहे तो सुद्धा महायुतीच्या कुठल्याच उमेदवाराला सोडणार नाही, याचा अनुभव त्यांना ह्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने बघायला मिळेल.
दादा, बच्चू कडू बाहेर निघतायत महायुतीतून.
युतीचे उमेदवार बदलण्यात येईल अशी परत एकदा पुन्हा चर्चा पाहायला मिळते. नक्की काय?
काय?